3.5 सांगणार, त्याच्यातलं अर्ध कोणतं ते तुम्ही म्हणायचं. आपल्याकरता सगळेच पूर्ण आहे. ऐका ऐका, तर त्या जगदंबेचा कान एक असा बाहेर आहे, लक्ष द्या त्या जगदंबेचा बरं का महाराज. त्या बारीक जर लक्ष दिलं तर जगदंबेचा कान असा आहे, असा का कान असा आहे? सप्तशृंगी माता जे टेकडीवर तिचं मंदिर आहे ना, ज्या टेकडीवरती विराजमान आहे ना, त्याच्या समोरील टेकडी तिला मार्कंडेय टेकडी म्हणतात. मार्कंडेय ऋषी त्या ठिकाणी राहतात आणि म्हणतात मार्कंडेय ऋषी त्या जगदंबेचं सारखं भजन करत असतात, त्या जगदंबेची कीर्ती वाखाणत असतात. आणि त्या जगदंबेच्या कीर्ती वाखाणण्याचा परिणाम असा, मार्कंडेय ऋषी अंतःकरणापासून तिचं गुणगान गात असतात ना, म्हणून ती कान देऊन ऐकत असते. माझा भाव सांगण्याचा लक्षात ठेवा, आपण अंतःकरणापासून तिला आडवा, ती ऐकते हो, ऐकते, अंतःकरणापासून तिला बोलवा अडवा, ती आल्याशिवाय राहत नाही, आली यांच्याकरता. तसं पुन्हा एक प्रश्न केला, महाराज अजून त्या जगदंबेची एखादी कथा श्रवण करण्याची आमची इच्छा आहे. कार्तिक स्वामी म्हटले, एक ऋत्वाक नावाचे ब्राह्मण होते. ऋत्वाक नावाचा अतिशय धर्मशील अशा प्रकारचा सत्वशील अंतःकरणाचा सात्विक हृदयाचा ब्राह्मण, देवीचा उपासक होता. गृहस्थाश्रम स्वीकारला, कर्मधर्म संयोगाने मुलगा झाला. अतिशय व्यवस्थित त्याचं चाललं होतं, परिस्थिती चांगली होती, सत्वशील अंतःकरणाचा आहे. श्रौत स्मार्तेषु निष्णातो द्वितीयैव भास्करः, श्रौत स्मार्त कर्मामध्ये निष्णात आहे. त्याला मुलगा झाला, पण जसा मुलगा झाला, मुलगा झाल्यापासून हळूहळू हळूहळू ऱ्हासाला सुरुवात झाली त्याची. रोगराई जीवनामध्ये येऊ लागली, असलेलं सगळं द्रव्य निघून गेलं, संपत्ती निघून गेली, कायम आजारी असायचे. आणि मुलगा जो त्याच्या जीवनामध्ये झाला तो मुलगा झालेला उन्मत्त निघाला. हा अतिशय सत्वशील अंतःकरणाचा ब्राह्मण आहे, पण त्याला जो मुलगा झाला तो मात्र अतिशय उन्मत्त निघाला, म्हणून त्याला वाईट वाटलं. आणि हा मुलगा असा उन्मत्त का निघाला? त्याने तर एक ऋषीपत्नीच पळवून आणली आणि एका ऋषीपत्नीला तो पळवून आणून तिच्यासोबत राहू लागला. बापावर हात उगारला एक दिवशी. मुलगा उन्मत्त निघण्याचं कारण शास्त्रकार म्हणतात, उन्मत्तो मातृदोषेण पितृदोषेण मूर्खता, कार्पण्य वंशदोषेण आत्मदोषा दरिद्रता. मुलगा जर उन्मत्त निघाला ना तर त्याच्या आईचा दोष असतो. कोणा कधीतरी चिंतन करू. उन्मत्त प्रत्येकाला वाटतो मुलगा राम व्हावा असं, आपण दशरथ झालं पाहिजे ना, आपण कौशल्य झालं पाहिजे, त्यावेळेला राम जन्माला येईल.
प्रत्येकाला वाटतं छत्रपती महाराज आपल्या घरी अवतीर्ण व्हावे, पण त्याकरता आपण शहाजी महाराज झालो पाहिजे, आपण जिजाऊ झालो पाहिजे. जिजाऊ माता छत्रपती महाराज गर्भात असताना शूरांचे चरित्र वाचायच्या, रामायण, महाभारत, भागवत, गीता या सद्ग्रंथांचं पारायण करायच्या, त्यांचं अध्ययन करायच्या. आताची जिजामाता जाहिरात लागते त्यावेळेला दिवा लावायला उठते, तर नुसते जिजाऊंना दोष देऊन फायदा नाही. शहाजी महाराजही तसेच लेझिम खेळतच घरी येतो शहाजी, आणि कशी शिवराय जन्माला येणार आहेत. त्याकरता बीज शुद्ध असावं लागतं आणि त्यावेळेला शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुण. मग रसाळ गुण नाही तर मग झोंडा झोंडगीचे पोटी फळे विजाती करंटी, तुकोबारायांची भाषा आहे. गोमट्या बीजाची फळे ही गोमटी. हे विचार करतायत हुत्वाक नावाचे ब्राह्मण की आपण एवढं सत्वशील अंतःकरणाने वागून सुद्धा मुलगा उन्मत्त निघाला, त्याचं कारण त्यांच्या लक्षात येईना. आणि म्हणून हे कोणाला तरी विचारावं, हे विचारण्याकरता ते गर्गाचार्यांकडे गेले. कुलपुरोहितही गर्गाचार्य चंद्रवंशाचे, आणि गर्गाचार्यांकडे गेले. गर्गाचार्यांना विनवलं, महाराज मी अतिशय सात्विक अंतःकरणाने वागलेलो, वेदशास्त्र संमत मी आचरण ठेवलंय, तस्मात् शास्त्रम प्रमाणंते, या न्यायानुसार मी वागलोय जीवनामध्ये, या सूत्रानुसार वागलोय, आणि माझ्या घरी असा उन्मत्त मुलगा जन्माला यावा याचं कारण काय मला कळत नाहीये. गर्गाचार्यांनी त्याची पत्रिका तयार केली, त्याची पत्रिका पाहिली. रेवती नक्षत्रावर तो जन्माला आला होता आणि ती रेवती नक्षत्राच्या चौथ्या चरणामध्ये गंडांतर योग होता. गंडस्थळ पण गंडांतर योगामुळे हा असा उन्मत्त जन्माला आलाय, रेवती नक्षत्रावर जन्माला आलाय. गर्गाचार्यांनी त्याला सांगितलं, बाबा हुत्वाका, अरे तुझा मुलगा रेवती नक्षत्रावर जन्माला आलाय ना, म्हणून तो अशा प्रकारचा उन्मत्त झालाय, गंडांतर आहे त्याच्या चौथ्या चरणामध्ये. गर्गाचार्यांना विनवलंय आणि मग हा माझा मुलगा त्याच्यावरचं गंडांतर जावं आणि त्याने सुद्धा शास्त्रसंमत वागावं, त्याचं असं वागणं बदलावं, याकरता मी काय करू? गर्गाचार्यांनी सांगितलं, तू जगदंबेची आराधना कर, त्या आदिशक्तीची भवानीची उपासना कर. जगदंबेची उपासना केली ना, आदिशक्तीची उपासना केली ना, तर तुझ्या मुलावरचं गंडांतर जाईल आणि गंडांतर जाऊन तो सुद्धा शास्त्रसंमत वागल्याशिवाय राहणार नाही. गर्गाचार्यांचं हे सगळं ऐकून गर्गाचार्यांना नमस्कार करून हुत्वाक ब्राह्मण निघाला. पण जाता जाता त्याला माहीत राग आला कोणाचा? रेवती नक्षत्राचा. आपला मुलगा रेवती नक्षत्रावर जन्माला आलाय आणि म्हणून तो असा वागतोय का, त्याला रेवती नक्षत्राचा राग आला. 27 नक्षत्र आहेत ना, दक्षाच्या मुली आहेत, चंद्राला दिलेत 27च्या 27, आणि त्या 27 पैकीची एक रोहिणी, त्याच्यावरच चंद्राचं विशेष प्रेम, त्याच्यामुळे चंद्र झाला काळा. चंद्राला डाग लागला, त्याच्यामुळे चंद्र काळा झाला. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, चंद्र कलंकित झाला त्याच्यामुळेच.
युनिव्हर्स पर्यंत त्याचा राग. त्याच्यातलं रेवती नावाचं नक्षत्र होतं. 27 नक्षत्र आहेत आकाशमंडलामध्ये. या ऋत्वाकाला या रेवती नक्षत्राचा इतका राग आला की आपला मुलगा रेवती नक्षत्रावर जन्माला आला म्हणून असा वागतो का? त्याने रेवती नक्षत्राला शाप दिला की तू आकाशमंडलावर राहणार नाही, तिथून निघून खाली पडशील. आणि ऋत्वाक सुद्धा तपस्वी होता, त्याने रेवती नक्षत्राला शाप दिला. ते रेवती नक्षत्र गळून कुमुदिनी पर्वतावर, कुमुदगिरी नावाच्या पर्वतावर ते रेवती नक्षत्र पडलं. पण ते रेवती नक्षत्र जे कुमुदगिरी पर्वतावर पडलं, त्या तेजाच्या माध्यमातून एक कन्या त्या ठिकाणी प्राप्त झाली. ती प्रमुच नावाच्या ऋषींना सापडली. हे नाव कशी अवघड आहे, मी चारदा वाचून आलोय. जगदंबा माता की जय. काय सहज लक्षात राहण्यासारखी नाव नाही. प्रमुच नावाचे ऋषी आहे, त्यांनी हिला धर्मकन्या म्हणून स्वीकारलं रेवतीला. तिचं नाव रेवतीच ठेवलं. कुमुदगिरी पर्वतावर ते तेज पडलं त्या नक्षत्राचं आणि तिच्यापासून जी कन्या झाली तिचं नाव ठेवलं रेवती. प्रमुच नावाच्या ऋषींनी तिला आपली धर्मकन्या म्हणून स्वीकारलं. इकडे ऋत्विकाने, ऋत्वाक नावाचा जो ब्राह्मण आहे, त्याने आपल्या मुलाच्या प्रित्यर्थ जी काही जगदंबेची उपासना करायला सांगितली होती, त्यांनी ती जगदंबेची उपासना केली आणि जगदंबेच्या उपासनेचं फलस्वरूप असं झालं, या नवरात्रीच्या कालखंडामध्ये जगदंबेची उपासना केल्याचं परिणाम स्वरूप अगस्ती मुनींना लोपामुद्रेला कार्तिक स्वामी सांगतायत, जगदंबेची उपासना केल्याचं, शक्तीची उपासना केल्याचं फल त्यांच्या मुलावरचं गंडांतर गेलं आणि त्यांचा मुलगा शुद्धमती झाला आणि सत्वशील अंतःकरणाने तो सुद्धा वागू लागला. अगस्ती मुनींनी विचारलं, शौनक आणि सूत महाराजांना विचारलं, मग त्या रेवतीचं आणि प्रमुचाचं पुढे काय झालं? तुम्हाला वाटलं असेल ना, आता ते कसं काय सोडून जाऊ, ते पण सांगूनच जातो पुढे. आता कथा कुठे सोडली पाहिजे ते जरा काय झालं, एकदा कृष्णचरित्र चाललं होतं, एका महाराजांना कीर्तनाला फार लांब जायचं होतं आणि कृष्णचरित्र सांगत असताना ते कालिया मर्दनाची लीला सांगत होते. कालिया मर्दनाची लीला सांगत असताना त्यांना फार लांब जायचं होतं, आधीच उशीर झाला होता. आणि ती कालिया मर्दनाची लीला सांगत असताना महाराज म्हटले, भगवान कृष्ण कन्हैया आणि ते कदंब वृक्षावर चढले आणि चेंडू करता भगवान परमात्म्याने कालियाच्या डोहात उडी मारली. पुंडलिक वरदा. गाव आपल्या ढाबीसारखं होतं, ऐकणारे सगळे चोखंदळ श्रोते होते. एक म्हातारी उठली, महाराज महाराज म्हटले बाकीची पुढचं चरित्र उद्या सांगू, म्हातारी म्हणे, महाराज पहिले त्या कृष्णाला लोहातून बाहेर काढा आणि मग पुढच्या दिवशी लग्न सांगा. तसं आता हिला किती दिवस तसंच ठेवता, म्हणून या रेवतीचं लग्न करून टाकू आणि मग पुढचा विषय सांगतो. वाटल्यास उद्या 10 मिनिट कमी करू आपण, 4:45ला सोडून येते बा. हा उद्या मला लांब जायचंय ना, म्हणून कबूल करून घेतोय. जगदंबा माता की जय. ऐका, जगदंबेच्या उपासनेने त्या खंडांतर मुलावरचा गेला तो शुद्ध मतीने राहू लागला. प्रमोच ऋषींकडे ही जी रेवती होती ती उपवर झाली धर्मकन्या आहे, तिचा सुद्धा आपण विवाह करावा आणि तिचा विवाह करण्याकरता तिच्याकरता सुद्धा आपल्याला यथोचित अशा प्रकारचा वर मिळाला पाहिजे. आणि तिच्याकरता प्रमुच ऋषी वर शोधत असताना धर्मकन्या आपली अयोनी संभव अशा प्रकारचा तिचा जन्म झालाय, यथोचित अशा प्रकारचा वर तिला मिळावा म्हणून त्यांनी तपोबलाच्या सामर्थ्याने अग्नी नारायणाला एक दिवशी प्रश्न केला. अग्नी प्रज्वलित झालेला यज्ञकुंडातला प्रमुच ऋषींनी अग्नीला प्रश्न केला, महाराज तुम्हाला त्रैलोक्यातलं कळतं, माझी जी धर्मकन्या आहे रेवती हिच्याशी अनुरूप अशा प्रकारचा विवाह करेल असा अनुरूप अशा प्रकारचा वर सांगा. अग्नीने सांगितलं, महाराज तुम्ही अजिबात धडपड करू नका, तुम्ही खटाटोप करू नका कुठे जाण्याचा, विधीच्या विधानाने हिचा वर हिच्यापर्यंत चालत येणार आहे, इथं आश्रमात चालून येणार आहे. अग्निनारायणाचं हे वाक्य ऐकून प्रमुच ऋषी अतिशय आनंदित झाले, निश्चिंत झाले. आणि एक दिवशी ते आपल्या यज्ञशाळेमध्ये यज्ञ करत असताना विक्रमशील नावाचा राजा होता, त्याच्या पत्नीचं नाव होतं कालिंदी, तिच्यापासून दुर्दम नावाचा मुलगा त्यांना झाला होता. या दुर्दम नावाचा जो राजा आहे, विक्रमशील आणि कालिंदीचा मुलगा दुर्दम, या दुर्दमासोबत तुमच्या मुलीचा विवाह होईल असं त्यांनी सांगितलेलं अग्निनारायणाने प्रमुच ऋषींना. प्रमुच ऋषी यज्ञशाळेमध्ये यज्ञ करत असताना यांची धर्मकन्या जी आहे, मानसकन्या जी रेवती, ती त्यांच्या आश्रमात होती. शिकार करण्याकरता दुर्दम ऋषींच्या प्रमुच ऋषींच्या आश्रमामध्ये हा दुर्दम नावाचा राजा आला, विक्रमशिलाचा मुलगा, कालिंदीचा मुलगा. आणि तो दुर्दम शिकारी करता तिथं आला असताना आश्रम त्याने पाहिला, प्रमुच ऋषींचा आश्रम आहे, माहिती आहे आपल्याला, प्रमुच ऋषींचं दर्शन घ्यावं म्हणून तो आश्रमात आला. ऋषी आश्रमात नव्हते, पण जसं तिने आश्रमाचा दरवाजा उघडला तशी ऋषींची मानसकन्या धर्मकन्या रेवती तिला दिसली. आणि रेवतीला पाहिल्याबरोबर तिच्या त्या दुर्दमाच्या मुखातून आपसुकच शब्द निघाले. दुर्दम म्हटला, प्रिये ऋषीवर कुठे आहेत ग? प्रिये शब्द वापरला. ऐका, प्रिये हा शब्द फक्त पत्नीकरता वापरायचा असतो. आणि त्यांच्या मुखारविंदातून, दुर्दम राजाच्या मुखातून प्रिये हा शब्द बाहेर पडला. प्रिय शब्द तिच्या मुखातून बाहेर पडला. या रेवतीने जसं याच्याकडे पाहिलं आणि हा आपल्याला पती स्वरूपात प्राप्त व्हायचा मनोमन तिने त्याला वरलं. याच्याही अंतःकरणामध्ये त्याचा भाव उद्युक्त झाला, पण संस्कारांमुळे बोलू शकला नाही, बोलला नाही. तिने सांगितलं, माझे वडील यज्ञशाळेत यज्ञ करताय. तो प्रमुच ऋषींकडे गेला, प्रमुच ऋषींना नमस्कार केला आणि सांगितलं, मी दुर्दम आहे. प्रमुच ऋषींनी त्याच्याकडे पाहिलं, परिचय द्यायचा आधीच दुर्दमाकडे पाहून प्रमुच ऋषी म्हटले, या जावई बापू. अग्नीने सांगितलं, ते म्हणते महाराज तुम्ही मला जावई कसं म्हणताय, घरी तर माझी पत्नी आहे आणि माझी घरी पत्नी, माझा सासरा दुसरा आहे आणि तुम्ही माझे सासरे कोणत्या नात्याने, तुम्ही मला जावई कसं म्हणालात? त्यांनी अग्निनारायणाने सांगितलेला सगळा संबंध त्यांच्या समोर सांगितला. आणि तो वृत्तांत ऐकून प्रमुचाने सुद्धा, या दुर्दमाने सुद्धा तिच्यासोबत विवाह करायचा ठरवला. पण रेवतीने कट घातली लग्नाला. रेवती म्हणती, मी या दुर्दमासोबत विवाह करेल, पण ज्या दिवशी रेवती नक्षत्र राहील ना, त्या रेवती नक्षत्रावरच मी या दुर्दमासोबत विवाह करणार आहे. तिने आपले वडील प्रमुच ऋषींजवळ ते सांगितलं. प्रमुच ऋषी विचार करताय, रेवती नक्षत्र तर ऋत्वाकाच्या शापाने गळून पडलंय, आकाशमंडलामध्ये रेवती नक्षत्र नव्हतं, ते गळून पडलंय, त्याच्यापासून तू अवतीर्ण झाली आणि रेवती नक्षत्रच नाहीये, मग तुझा विवाह कसा? बाळा, अगं रेवती नक्षत्र आता भूमंडलात नाहीये. तिने विचारलं का नाहीये, तर म्हटले ते जगदंबेचा उपासक होता ऋत्वाक, त्या ऋत्वाकाने तपोबलाच्या सामर्थ्याने शाप देऊन रेवती नक्षत्राला खाली आणलंय. या रेवतीने सांगितलं, जर जगदंबेच्या उपासकाला आकाशमंडलातलं रेवती नक्षत्र खाली आणता येतं, तर जगदंबेच्या उपासनेने तुम्हाला वर नेता येणार नाही का? तुम्ही जगदंबेची उपासना करा. प्रमुच ऋषींनी तिच्या मुलीच्या सांगण्यानुसार जगदंबेची उपासना केली आणि जगदंबेच्या उपासनेनंतर जगदंबेला प्रसन्न करून घेतलं आणि आदिशक्तीने, भवानीने, त्या महामायेने, जगदंबेने प्रसन्न होऊन रेवती नक्षत्राला तर पूर्ववत केलंच, पण रेवती आणि दुर्दम या दोघांना सुद्धा त्यांनी आशीर्वाद मागण्याकरता सांगितलं. त्यावेळेला आशीर्वाद तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागा, मी स्वतःहून प्रसन्न आहे बाळा तुझ्यावर. त्यावेळेला रेवती आणि दुर्दमाने सांगितलं की आम्हाला असा मुलगा होऊ दे की जो दीर्घजीवी होईल, जो प्रचंड अशा प्रकारचं आयुष्य त्याला प्राप्त होणार आहे आणि जो संपूर्ण पृथ्वीवर राज्य करेल असा दीर्घजीवी मुलगा आम्हाला होऊ दे. तर जगदंबेच्या साधनेचा परिणाम असा झाला, कार्तिक स्वामी म्हणतात, या प्रमुचाने जगदंबेच्याच उपासनेने रेवती नक्षत्राला तर अवकाश आकाशामध्ये भूमंडलामध्ये पुन्हा बसवलं, पण दुर्दमाला आणि रेवतीला असा आशीर्वाद दिला, तुम्हाला दीर्घजीवी मुलगा होईल. त्याच्यातला जे 71 मन्वंतर असतात, ते जे 14 मन्वंतर आहेत, 71 चतुर्युगा गेल्यानंतर, 71 महायुग गेल्यानंतर एक मन्वंतर होतं आणि अशी एक मन्वंतर 71 चतुर्युगी गेल्यानंतर एक मन्वंतर होतं, त्याच्यातला जो मनु असतो तो मनु तुमचा मुलगा होईल असा आशीर्वाद जगदंबेच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या शक्तीने, जगदंबेच्या प्रसन्नतेने दुर्दमाला आणि त्या रेवतीला मिळाला. कार्तिक स्वामी या जगदंबेच्या प्रसन्नतेची, तिच्या भक्तवत्सलतेची कथा सांगतात की दीर्घजीवी मुलगा यांना व्हावा असं वाटत होतं, तर दीर्घजीवी मुलगा होण्याकरता 71 चतुर्युगा गेल्यानंतर एक मन्वंतर होतं, असे 14 मन्वंतर आहेत आणि त्या 14 मन्वंतरांपैकी एक मन्वंतर स्वतंत्र तुमच्या मुलाच्या नावाने चालेल आणि असा तुमचा मुलगा दीर्घजीवी होईल असा आशीर्वाद त्यांना दिला. त्या जगदंबेच्या कृपेने रेवती नक्षत्र पुन्हा आकाशमंडलामध्ये स्थित झालं. अशा जगदंबेच्या भक्तवत्सलतेच्या अनेक अशा प्रकारच्या कथा सूत महोदय शौनकादिक ऋषींना सांगतायत. अगस्त्य मुनींना कार्तिक स्वामींकडून ही कथा ऐकून पुन्हा एखादी कथा ऐकण्याचा मोह निर्माण झाला. पण पुन्हा कसं म्हणावं, म्हणजे पुन्हा पुन्हा कसं म्हणावं, एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं, पुन्हा पुन्हा म्हणणं आपलं अनुचित असणार आहे. आणि म्हणून अगस्त्य ऋषींनी आणि लोपामुद्रेने कार्तिक स्वामींना नमन केलं. कार्तिक स्वामींनी त्या जगदंबेचा अगाध अशा प्रकारचा महिमा त्यांच्यासमोर मांडला. या कथेचा अधिकारी कोण आहे, त्याचे अनधिकारी कोण आहे, याचे नियम काय आहेत, हे सगळं समजावून सांगितलं. आणि इथून पुढे सूत महोदय सुद्धा शौनकादिक ऋषींना या जगदंबेच्या भक्तवत्सलतेच्या अनेक कथा सांगणार आहेत. त्या कथेमध्ये व्यास महर्षींनी एक जोडपं पाहिलं गौरैया नावाच्या पक्षाचं, आणि त्या पक्षाचं जोडपं पाहून आपल्याला सुद्धा मुलगा व्हावा अशी इच्छा त्यांच्या अंतःकरणात निर्माण झाली. जगदंबेच्या कृपेने ती सुद्धा पूर्ण होणार आहे. भगवान परमात्म्याला हयग्रीव नावाचा भगवान शुकदेव स्वामी जे वितिकेपासून अवतीर्ण झाले ते पद्मकल्पातली कथा आहे आणि देवी पुराण ही सारस्वत कल्पातली कथा आहे. तर आपण सारस्वत कल्पातली कथा श्रवण करतोय, एवढा भाव कायम लक्षात राहू द्या. वितिकेपासून जे पोपटाच्या रूपाने अवतीर्ण झाले शुकदेव स्वामी, ती पद्मकल्पातली कथा आहे. आणि अरणीपासून आता जे अवतीर्ण होणार आहेत ते सारस्वत कल्पाची कथा आपल्याला उद्या ऐकायची आहे. त्यात भगवान परमात्म्याने हयग्रीव अवतार धारण केला. हयग्रीव म्हणजे अश्वाचं घोड्याचं तोंड भगवंताला का बसवावं लागलं, का तो अवतार घ्यावा लागला, त्या पाठीमागे जगदंबेचीच काय रचना होती. त्यानंतर मधु आणि कैटभ नावाचे दैत्य ज्यांच्यासोबत 5000 वर्षापर्यंत परमात्म्याने युद्ध केलं आणि जगदंबेच्याच कृपेने परमात्मा त्यांना कसे परास्त करू शकले, त्या जगदंबेच्या रसाळ अशा प्रकारच्या कथा सूत महोदय शौनकादिक ऋषींना सांगणार आहेत. आपणही त्या क्रमाप्रमाणे श्रवण करणार आहोत. तोपर्यंत झालेली सेवा ही जगदंबे सर्वच मंडळी सर्वांच्या चरणी पुन्हा पुन्हा विनम्र भावे अभिवादन करून माझ्या वाणीला विराम देतो.